ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा. पांगारे गावात आपण आलेलो आहोत. हे काकड्यांचं गाव आहे. राजकीयदृष्ट्या अतिशय जागृत. या महाराष्ट्रामध्ये काकड्यांनी राजकारणामध्ये मोठा इतिहास घडवलेला आहे. संभाजीराव काकडे असतील किंवा सोमेश्वर कारखान्यावर काकड्यांचं वर्चस्व होतं अनेक वर्ष. पुण्यामध्ये आता संजय काकड्यांचं वर्चस्व मोठं आहे. अशी ही काकडे कंपनी सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. शेती, उद्योग, व्यवसाय, व्यापार या सर्व क्षेत्रात त्यांनी चांगली प्रगती केलेली आहे. डोंगराच्या कुशीत लपलेल्या या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मी सुरुवातीला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे आहेत, त्यांना काँग्रेसचा पाठिंबा आहे. कांचन कुल या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे. तर या निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव सांगा सरपंच.
किरण सीताराम शेलार.
किरण शेलार.
सीताराम शेलार.
या निवडणुकीत काय होईल, काय वाटतं तुम्हाला? गावात विकासाची कामं झालीत का?
झाले आता सुप्रियाताईच्या मार्फत 25 लाखाचे काम सतीबाई मार्फत आलेली आहे आता.
कसे झाले?
आंतरिक रोड असतील किंवा लॅम्प आहेत, 3 लॅम्प आहेत मोठ्या MX.
हां, याच्या अगोदर काय कामं झालेत का?
ह्याच्या अगोदर नाही काय.
काहीच कामं झालेली नाही. तुमचं काय नाव?
सदाशिव काकडे.
गावात काय विकास कामं झालेत का?
नाही झाले.
महिलांसाठी काय रोजगाराचा प्रयत्न काय केलाय का?
काय नाही काय सुप्रिया सुळ्यांनी काय केलंच नाही.
काहीच केलेलं नाही.
काय केलं नाही.
गेल्या 10 वर्षाच्या खासदार आहेत, काय निधी आलाय?
10 वर्ष त्या माहीतच नाहीत, पांघऱ्या गावात आलेच नाहीत गावात.
आल्याच नाहीत कधी.
हां,
मग यावेळेस तुम्ही मतदान कुणाला, कांचन कुलला करणार का सुप्रिया?
कांचन कोणला
कांचन कुलला करणार. तुमचं काय नाव?
कोणले.
पुंडलिक काकडे.
कुणाचा जोर आहे इथं काकड्यांचा गावात? कुलताईंचा आहे का सुप्रियाताईंचा आहे?
कोणाचा?
कुलांचा जोर आहे. तुमचं काय नाव?
काकडे, रमेश काकडे.
कुणाचा जोर आहे गावात?
इथं शिवसेनाच चालते जास्त.
शिवसेना चालती. बापूंनी विकास कामं आणले तिथं.
हा, आणि
सुप्रियाताईंना मतदान नाही होणार
नाही नाही, होईन काय थोडंफार, तर प्रत्येक जास्त शिवसेनेला होईल.
थोडंफार. मग जास्तीचं मतदान कोणाला होईल? कुलताईंना होईल.
हा, कोणताही.
तुमचं काय नाव?
मुकुटराव काकडे.
कुणाचा जोर आहे इथं?
ते तसं शिवसेनेचंच आहे, पण मतदान सगळं भाजपलाच होणार.
हां, भाजपला होणार सगळं. म्हणजे का प्रामाणिकपणे कुलताईंना मतदान होईल.
कांचन हा, प्रामाणिकपणे होईल.
तुमचं काय नाव? जगदाळे. इथं गावात का काकड्यांच्या गावात कसे काय तुम्ही पाहुणे? कुलताई उभे आहेत माहिती आहे का तुम्हाला? आणि सुप्रियाताई, कुणाचा जोर आहे इथं गावात?
काय सांगायचं नक्की?
नक्की काय सांगता येणार नाही.
माणसाचं गाव आहे उद्या बोला.
हां, तुमचं काय नाव?
सचिन काकडे.
हां, कुणाचा जोर आहे गावात?
भाजप शिवसेना.
भाजप शिवसेना. कुलताई.
बोलताय होईल.
परिवर्तन होईल का यावेळेस? आपलं काय नाव?
मी कृष्णा काकडे.
हां
या गावामध्ये आत्तापर्यंत सुप्रियाताई दोन वेळा येऊन गेलेले आहेत.
हां,
हे जरी म्हणले नाही आले तरी सुप्रियाताईंच्या फंडातनं चांगली कामं झालेली आहेत.
काय झालंय काम?
कामं हे ज्येष्ठ नागरिक संघाची इमारत झाली, अंतर्गत रोड करता त्यांना निधी दिलेला आहे.
हां हां.
म्हणजे पक्ष असा झाले, काम झालेलं आहे.
काम पैसे ते काम झाले का?
ज्येष्ठ नागरिक संघाचं याचं काम झालेलं आहे.
आणि रोडचं
रोडचं पण अंतर्गत आत्ता पण निधी टाकलेला आहे त्यांना, जसं सरपंच पैसे आलेत.
नाही, काम नाही झाले, पैसे आले.
आणि पक्ष कुठला असू द्या, शेतकऱ्यांना जो प्राधान्य देईल त्याला मतदान करावं, मी ह्या मताचा आहे.
आता 10 वर्ष कृषी मंत्री होते पवार साहेब, 4 वेळा मुख्यमंत्री होते. सुप्रियाताई 10 वर्ष लोकसभेमध्ये काम करतात.
झालेत ना कामं.
मग महिलांसाठी ह्या गावात काय काम केले का त्यांनी?
महिला बचत गटांचं काम केलं
हां.
सुप्रियाताईंच्या ह्याच्यातनं, मग महिला सक्षम केलं.
काय काम, रोजगार उपलब्ध झालाय का महिलांना?
रोजगार तर नाही अजून काय उपलब्ध झाला, पण हा एक आम्हाला वाटते आशा आहे त्यांची होईल मग.
हां. बरं. तर कांचन कुल उभे आहेत. कोण गावात कोणाचा जोर आहे?
त्याला तुम्ही.
हां,
टीव्ही बघता का नाही तुम्ही?
कुलताईंचा जोर आहे गावात. हो, बाळासाहेब काकडे.
बाळास काकडे.
गावात कोणाचा जोर आहे, सुप्रियाताई का कुलताई?
जोर सगळ्यांचा जोर आहे, पण येणारा दिवसच सांगल.
तरी कोण वाटतंय तरी अंदाज?
तरी पण आता आता कसं आहे माहिती आहे का, आतापर्यंत सुप्रियाताईंनाच जोर राहिला झालेला आहे. आतापर्यंत मागल्या इलेक्शनला 2014 मध्ये सुप्रियाताईंना इलेक्शन झालेलं आहे,
हां हां हां.
त्यामुळे काय अडचण येणार नाही त्यांना.
बरं, धन्यवाद. गावाच्या विकास कामाबाबत सांगा, गावात काय काय विकास कामं झाली आहेत?
त्यांची काय पाहिजेत
गावात सर्व विकास कामं तशी शिवतारे बाप्पांनी केल्यात, बाकी कोणाचा फंड पडला नाही.
बर.
गेले 10 वर्ष सुप्रियाताई होत्या, म्हणजे आहेत अजूनसुद्धा, पण कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी या इथं केलेलं नाही.
हां. बर.
तुम्ही कुठल्याही माणसाला विचारा की सुप्रियाताई इकडं आल्यात का, त्यांनी परत 10 वर्षात त्यांना पाहिलंय का? मतापुरतं हे राजकारण आहे, बाकी काय नाही. तसं कांचनताई जरी आल्या नसल्या तरी पण एक अपेक्षा आहे आम्हाला की त्या काहीतरी विकास कामं इथं करतील, परिवर्तन हे होणारच आहे, ठरलेलं आहे.
ते बापूंच्यामुळं.
आणि बापूंच्यामुळे त्यांना भरपूर असं मतदान या ठिकाणी होईल, कारण 1400-1500 मतदान आहे आपल्या पोलचं पांघरच्या, त्यातलं कमीत कमी 700-800 मतदान त्यांना नक्की होईल आरामशीर.
बर. हां. कुलताईंना होईल, परिवर्तन होईल यावेळेस.
हा, परिवर्तन होणारच.
धन्यवाद.
हा.
नमस्कार. Purandar News या चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. खासदार सुप्रिया सुळे या पुन्हा उभ्या आहेत तिसऱ्यांदा. 2 वेळा त्या निवडून गेल्यात, एकदा राज्यसभेवर काम केले त्यांनी, 2 वेळा लोकसभेत केले. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या कांचन कुल उभे आहेत, त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे.
तर आपलं मत काय आहे? गावामध्ये विकास झालाय का? पाण्याचा प्रश्न काय आहे? गावात पाणी मिळतंय का?
पाणीचा आम्ही आता सध्या पाणी
पाणी भरपूर आहे. शेतीला पाणी?
शेतीला
शेतीला पाणी नाही.
पाणी संपलं शेती.
शेतीसाठी ना कुठल्याच पक्षाने आमचं काय केलं नाही, कुठल्याच पक्षाने काय केलं नाही.
शेतीला पाणी नाही.
नाही, बिलकुल नाही पाणी.
पाणी जेवढं पाऊस होतं तेवढं पाणी खाली जाते.
घ्यायचं त्याला तिथेच पाणी.
बोर पुरतं पाणी आहे.
आमच्यासाठी काय केलं नाही शेतीसाठी.
शाळेची काय परिस्थिती आहे? शिक्षण शिक्षण व्यवस्थित.
शिक्षण व्यवस्थित.
रोजगाराची काय उपलब्धता आहे का? महिलांना रोजगार, तरुणांना रोजगार?
शाळेसाठी सुप्रियाताईंनी बऱ्याचशा मुलीला ते सायकली वाटप केली, चांगलं काम केले सुप्रियाताईंनी.
शाळेत व्यवस्थित.
मुलींना, महिलांना रोजगारासाठी ताईंनी काही काम केलंय का?
नाही केलं, नाही.
महिला बचत गट आहेत
केलेत ना महिला.
100% कार्यरत नाही.
कार्यरत नाही. रोजगार
रोजगार उपलब्ध नाही त्यातून. बचत गट आहेत.
पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री होते, केंद्रात 10 वर्ष कृषी मंत्री होते, एकदा संरक्षण मंत्री होते. त्यांनी या भागात काय प्रकल्प आणलाय का रोजगाराचा? शेतीच्या पाण्याचा काय प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय?
त्यांनी एकदाच हे केलं, कर्जमाफी केली.
काय? कर्जमाफी.
शेतीसाठी त्यांनी चांगलं
शेतकऱ्यांची कर्जमाफी संपूर्ण केली त्यांनी.
शेतकऱ्याकडून लक्ष होतं त्यांचं पवारांचं.
पवार साहेबांचं. आता सुप्रियाताई उभे आहेत आणि कुलताई उभे आहेत, तर कोण निवडून येईल असं वाटतं? सुप्रियाताई. तुम्हाला काय वाटतं, कोण येईल?
सुप्रियाताई.
तुमचं मत काय?
सुप्रियाताईंचं कार्य चांगलं आहे, त्यामुळे ते येते.
तुमचं? सुप्रियाताईच येणार.
नाही, त्यांचं कार्य चांगलं आहे.
तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आहे का खासदार सुप्रियाताई पुन्हा निवडून येतील?
कारण त्यांचं वजन
निवडून येणार. तुम्हाला काय वाटतंय?
निवडून.
धन्यवाद.